सावंतवाडी माझगाव येथील स्वयंभू महादेव मंदिराची पारंपरिक जत्रा भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडली दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या, या जत्रेला परिसरातील तसेच दूरदूरच्या भागातून हजारो भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतलं जत्रेच्या दिवशी सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती महादेवाच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या त्यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले रात्री पारसेकर दशावतार नाट्य मंडळाचा गदासूर नाटकानं वातावरण भक्तिभावानं भारावलं माझगाव येथील स्वयंभू महादेव मंदिर हे या भागातील श्रद्धेचं केंद्रस्थान मानलं जातं या मंदिरात विराजमान असलेले शिवलिंग हे स्वयंभू असून या देवस्थानची जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सहा नोव्हेंबरला स्वयंभू महादेव जत्रा संपन्न होत आहे त्या त्यानिमित्ताने सकाळी ब्राह्मणांतर्फे अभिषेक केला जातो त्यानंतर पुजारी पूजा तुझा संपन्न करतात त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले होते नंतर पालखी मालटकरवडा देवघरातलं सातेरी मंदिराकडून महादेव मंदिराकडे आणली जाते त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले ठेवले जाते हे मंदिर पुरातन असून स्वयंभू देवस्थान आहे या ठिकाणी प्रथम मानकरी म्हणून मालटकर समाजाचं मुख्य मानकरी आहे त्यानंतर दुपारी आरती केली जातो दुपारी आरती करून मग संध्याकाळी भाविकांसाठी मंदिर खुले ठेवले जाते नंतर रात्री बाराच्या दरम्याने पालखी काढून मंदिराभोवती अखेरी काढली जाते आणि शेवटी वारशेकर दशाचा नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग होऊन नेहमीप्रमाणे दही काल्याचा कार्यक्रम संपन्न होतो